तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत कुप्पामध्ये, तालुका वडवणी, जिल्हा बीड. वडवणीपासून एक 13 किलोमीटर आणि पाथरीपासून एक 13 किलोमीटर,
पलीकडून गोरेपाशी तेलगावपासून 9 किलोमीटर.
तेलगावपासून किती किलोमीटर असून? 9 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, बाजाराचा वार आहे सोमवार. प्रत्येक सोमवारी सगळाच बाजार आता इथलचे लोकल जे आहेत सरपंच हे किंवा व्यापारी यांनी ठराव करूनच बाजार ह्यो सोमवारी ठेवलेला आहे.
सरपंच, माजी सरपंच.
त्याच्यामुळं आता इथून पुढं धारूर साईड झालं, आपलं माजलगाव साईड झालं, वडवणी साईड झालं, यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचे, लाईक करायचे, कमेंट करायचे, जेणेकरून ह्यो जो बाजार चालू झालेला आहे प्रत्येक आपल्या जवळपासच्या लोकलच्या खेड्यामध्ये बाजार ह्यो पोहोचला पाहिजे. आज आपण आहे जोले मामाच्या दावणीवर. तर सविस्तर आता जोले मामाकडून माहिती वगैरे घेऊया. चोले मामा हे कुठे आहे? जोले चोले, हा चोले मामा, आज किती बैल आणले आहेत, काय आणलंय?
चोले.
5 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. बरं, सांगा ओळख तुमची सांगा डबल एकदा. आता नवीन बाजार आहे, नवीन ओळख द्यायची. तसे तर सगळे तुम्हाला ओळख देतच ऑलरेडी, आपले व्हिडिओ कंटिन्यू असते चालू, हिरापूरचे म्हणा किंवा असं साळेगाव, नेकनूर, पण डबल एकदा तुमची ओळख द्या आता नवीन बाजारात.
मच्छिंदर लक्ष्मण चोले, खडकी, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
मोबाईल आणि मोबाईल नंबर बी सांगा तुमचा लगेच.
7743907462.
मोठे सांगा.
मोठे सांग.
बैलाची किंमत सांगा आता. 85,000. दातावर कसे येतं? 6 दात कडदात मध्ये झोपायच्या बोलीत आहेत सगळे, गॅरंटी द्यायची. ठीक, आपण ही थोडी सोडून बघू. मस्त गोटी गावरान.
थोडा इकडं मोरी
हे पाहताय मित्रांनो, अतिशय चांगले क्वालिटीची 6 दात मध्ये व कडदात मध्ये जोडी आहे. जाऊ द्या वरी, जाऊ द्या. आपण आता 2 नंबरची जोडी बघूया ह्यांची. बांधा त्याला.
ओरिजिनल गावरान.
ओरिजिनल गावरानमध्ये इथं जुळक असते ना कडदातावर. काढू द्या बाहेर.
हे पाहता मित्रांनो, गावरान चलन पातोड झालं, परभणी झालं, माजलगाव झालं, ह्या साईडला हे गावरान चलन खूप चलनात येतं. आणि पाहताय, जाऊ द्या बरं, एकदा एकदा जाऊ द्या, एकदा फिरवा, लय पळायली तर मस्त. बघा करंट काय बैलाला, कसा करंट आहे, असा करंट पाहिजे मित्रांनो. प्युअर गावरानमध्ये जोड आहे. आणि या जोडीची इथंच उभा राहू द्या खाली.
राहू द्या बाई, राहू द्या.
या जोडीची तुम्हाला सर्व खात्री व गॅरंटी सगळं काही मिळणार आहे. हो हो, बरं काय यांची किंमत काय आपल्याला सांगायला?
त्यांचे सांगायला 95 आहेत.
95,000 सांगायला. बैठकीला समजा होईन कमी जास्त.
82 80 82 देऊ कमी जास्त करून.
86 82 म्हणजे 80च्या मेळात समजा व्यवहार व्हायसारखा आहे मित्रांनो.
हो देऊ.
बैल एकदम चांगली आहेत, खात्रीची आहेत. हाळी बाजारात ही बैल भेटत नाहीत ह्या रुपयाला मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा लगेच आणि खरेदी करा. मागून बी बैलाची फिटिंग बघा कशी जबरदस्त फिटिंगमध्ये बैल आहेत. पहा फिटिंग कशी आहे मित्रांनो. घेतले तर एक 5-7 वर्षे बदली करायची सध्या गरज नाही बैल हे.
गावरान बैल ओरिजिनल.
गावरान बैल आहेत पुन्हा ओरिजिनल. बाद झालं, घ्या वरी मग, घ्या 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 वरी वरी घ्या आता बस.
वर घ्या.
बरं बघा
काय सांगतात ह्याची? ह्याची काय सांगतात? हा 35,000.
सांगायला 35 आहे.
दातावर कसं आहे? 4. गाडीला वाकराला दोन्ही चालू, सगळ्याला चालू.
गाडीला अवताला समजा.
पाहता मित्रांनो, कोणाला सुट्टा जर पाहिजे असेल हो का, सुट्टा बी आहे जोड लावून.
ते बी घ्या तिकडे थोडं हे.
हो घेऊ ना, घेऊ जरा थांबाच पण तुम्ही. हा हो, जाऊ द्या वरीच जाऊ द्या आता. नंबर एकदा डबल. हा
95 45 16
गाव. मित्रांनो पाहताय तोपा कशा एका मागे एक चालू आहेत, कंटिन्यू विक्री चालू आहे. बाजार जरी बारीक आहे पण मी म्हणतो हिरापूरमध्ये नेकनूरमध्ये सध्या इतक्या विक्र्या होत नाहीत ह्या टायमापर्यंत, पण इथं त्यापेक्षा जास्त मला तोपाचे आवाज यायला लागले. तर छोटा बाजार आहे परंतु विक्र्या भरपूर आहेत. हे कोणामध्ये?
सोड गोरी.
बरं, सोडायचं नाही गरज असं सांगा. 70,000. दातावर कसे आहेत भैया? हा, आदत सहा दात. लयच फरकाने जोड लावली. बर, किंमत? एक एक मिनिट. झालं. बैल धरा, बैल धरा. एकटंच दिलं ना? एकच दिलं पुढून चटक झालं. खरतडे मामाचे. पाहताय मित्रांनो, तुम्हाला जे मी म्हणलो होतो कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे. काढून काढून कंटिन्यू विक्री चालू, कंटिन्यू. सांग भैया, किंमत काय म्हणला होता?
एकट्याची दोघांची.
दोघंच सांग.
दोघांची.
70, 35 35 नाही. बरं ठीक आहे. हे जोडी? हा, 75.
75.
दातावर कशी आहेत? चालू कशा कशाला?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला. पलीकडचे?
पलीकडे 60.
हा, 60,000.
60.
ती कशी दातावर?
दाताला ते 4 आणि 2.
4 आणि 2. ठीक आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव सुखदेव दत्ता आजबे.
थोडं मोठ्याने सांग.
सुखदेव दत्ता आजबे.
हा,
राहणार चिंचाळा.
Mobile number?
96.
हा,
दुसरा बी चालू आहे दोन्ही.
जे चालू आहे ते सांग ना.
90 21 30 81 42.
हा, ठीक. ह्याची काय सांगितली अलीकडचे? 35. दातावर कसं आहे? दोन दात. चालू कशा कशाला?
चालू गाडीला.
गाडीलाच चालू आहे फक्त. बरं, पुढची जोड? आदत दोन दात का आदतच दोन्ही? ह्यांची काय सांगितले? 55,000. आणि कामाला कशाला चालू? गाडीलाच फक्त आहे. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
बिभीषण कराड.
हा.
73 50 99 45 23.
हा. हा. हे कोण आवाज आहे? हे सुट्टा
सुट्टा हे होणार.
हे व्यापारी कोण आहे?
आपण त्या काळ्याची घेऊ, ते जरा उठा उठ ग.
घेतले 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 ते काळे.
ते सवलत चालू केली.
हा, हे चालू हे पण सगळीकडे नसते ना एकाच टायमाला पाहता यायचे. तो काय सांगितले यांचे? काय सांगितले?
त्यांची 91.
91,000. दातावर?
दादा नेमकं जुळे.
नेमके जुळले. पलीकडचे?
पलीकडचे चार आहे, पकडा सहा आहे.
अलीकडचा 4 आहे.
हे चार आहे, ते सहा आहे.
ते 6 आहे. ह्याचे किती, त्याचे किती?
हे ते 35 सांगतो.
त्याचे?
त्याचे 37.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश राव बडे.
राहणार?
राहणार बडेवाडी.
Mobile number?
तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
Mobile number?
8805 970097.
ठीक.